तर CAGच्या अहवालामध्ये विविध विभागांच्या कामकाजावरती नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. आताची मोठी बातमी आहे. उर्जा, उद्योग, मुद्रांक शुल्क आणि PWD विभागावरती ठपका ठेवण्यात आलाय. मूल्यमापन, कमी आकारणी, महसूल हानीमुळे नुकसान अशा स्वरूपाचा हा ठपका ठेवलेला आहे. मुंबई पुणे टोल वसुलीमध्ये अनियमित महसूल माफीचा ठपका सुद्धा ठेवला गेलाय. 71 कोटींच्या वसुलीमध्ये अनियमित महसूल माफीचा ठपका देखील ठेवण्यात आलेला आहे आणि CAGच्या अहवालात वेगवेगळ्या विभागाच्या कामांवरती थेटपणे ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, CAGनं जो अहवाल सादर केलेला आहे त्यात वेगवेगळ्या विभागांच्या कामकाजावरती नाराजी व्यक्त केली आहे, ज्यात उर्जा, उद्योग, मुद्रांक शुल्क, PWD या सगळ्या विभागांचा समावेश आहे आणि त्यामध्ये मूल्यमापनामध्ये त्रुटी, आकारणी जी आहे ती सुद्धा कमी होणं आणि महसुलातली हानी यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं निदर्शनास आणून दिलेलं आहे. तसंच मुंबई टोल वसुलीमध्ये सुद्धा अनियमितता होत असल्याचा ठपका हा महसूलवरती ठेवण्यात आला आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, सध्या आपण बघतोय 71 कोटींच्या वसुलीत अनियमितता झाल्याचा ठपका ठेवलेला आहे CAGनं, काय अधिक माहिती?
वास्तविकतेत CAGचा जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खात्यांवर ताशोरे ओढण्यात आले आहेत, पण सर्वाधिक ताशोरे हे जे आता जे समोर MSRDC अंतर्गत जे खातं आहे ते त्याच्यावर ओढण्यात आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे महामंडळांनी जे वेगवेगळे टोल माफीची भूमिका घेतली एंट्री पॉईंट MEPच्या बाबत, त्याच्यानंतरनं काही अधिक सवलत देऊन जवळपास 71 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याचं प्रथम समोर आलं आहे. तसंच इतर काही जे त्रुटी आहेत त्याच्यावर सुद्धा बोट ठेवलेलं आहे. याशिवाय राज्यातल्या आर्थिक परिस्थितीच्या संदर्भात सुद्धा काही ताशोरे समोर दिसून येत आहेत. ओव्हरऑल जर पाहिलं तर MSRDC हे आधीच भ्रष्टाचार म्हणून वेगवेगळे आरोप केले जात आहेत, त्याच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह आहे. भविष्यामध्ये जिथे शक्तीपीठ सारखा एक मोठा महामार्ग करण्याचं मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे, अशा परिस्थितीत CAGने ओढलेल्या ताशोरेनंतर तरी या डिपार्टमेंटमधील कार्यपद्धतीमध्ये बदल होत आहेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. हे सध्या खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. आपणास माहित आहे की यापूर्वी सुद्धा एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये ठाण्यातल्या काही प्रकल्पांवरनं सर्वोच्च न्यायालयाने ताशोरे ओढले होते आणि त्यानंतर सुद्धा प्रकल्पांना परत एकदा नवीन टेंडर नियुक्ती करण्यात आली होती, नव्याने टेंडर प्रक्रिया करण्यात आली होती. तसंच स्वरूपामध्ये MEPचे एंट्री टोल पॉईंट आणि इतर काही मुद्द्यांवरनं CAGने या खात्यावर ताशोरे ओढल्याचं दिसून येतंय.
नक्कीच, आणि तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर काही महत्त्वाच्या खात्यांवरती हे ताशेरे ओढलेले आहेत आणि मोठं नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. यावर आता राज्य शासन काय निर्णय घेतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल.